वाऱ्यावरती आपण सोडता कामा नये, कारण किनी मंडलमध्ये विशेष करून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. Akkalkot तालुका महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. माझी सरकारला विनंती आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत सरकारने त्वरित जाहीर करावी. कुठलाही पंचनामा न करता त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पन्नास हजाराची मदत तत्काळ जाहीर करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना सुखी दिवस पाहायला मिळतील. आमचा शेतकरी बांधव हा हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्यांचे गुरं वाहून गेलेले आहेत. शेतकऱ्यांची जमीन सर्व जे माती आहे ती पाण्याने वाहून गेलेली आहे. पूरग्रस्त अशी परिस्थिती Akkalkot किनी मंडलमध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. माझी सरकारकडे विनंती आहे की सरकारने पंजाबच्या धर्तीवरती दर हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत ह्या शेतकऱ्यांना करावी, कारण शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. शेतकरी हा देशाचा पाया आहे. शेतकऱ्याला मदत करणं अतिशय गरजेचं आहे. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. माझी मुख्यमंत्री महोदय, दोन उपमुख्यमंत्री महोदयाला विनंती आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी.